क्रिकेटच्या दुनियेत एक भन्नाट बातमी समोर आली. जगभरातील सगळ्यात मोठी क्रिकेट डील, अब्जावधी रुपयांचा सौदा आणि अचानक JioStar म्हणतंय, आम्ही यातून बाहेर पडतोय. सध्या I C I C आणि भारतातल्या ब्रॉडकास्टर कंपन्यांमध्ये एक युद्ध माजलंय. क्रिकेट म्हणजे भारतातला एक धर्म झालाय आणि या धर्माच्या ब्रॉडकास्टिंगचे अधिकार मिळवायला प्रत्येक कंपनी लाखो कोटींची बोली लावत असते. त्यात जिओस्टारचे चार वर्षांसाठी धडाकेबाज करार केला, दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस आणि किंमत तीन अब्ज डॉलर. ही रक्कम क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात मोठ्या ब्रॉडकास्टिंग डीलपैकी एक आहे. हा सर्व कंटेंट भारताच्या जिओ स्टार म्हणजेच हॉटस्टार प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळत होता. जिओस्टारने I C I सीला सांगितलं आहे की ते उर्वरित दोन वर्षाचा करार पूर्ण करू शकत नाहीत. त्यांना आर्थिक फटका बसला. क्रिकेट मॅच ब्रॉडकास्ट करणं म्हणजे घाटाघाटाचा खेळ. ॲडव्हर्टायझिंग मार्केट खाली गेलाय. रिअल मनी गेमिंग ॲप्सवर रेस्ट्रिक्शन्स आहेत. त्यांनी पूर्वी खूप जाहिराती दिल्या, त्या गायब झाल्या. त्यानंतर लॉस प्रोव्हिजन्स आभाळाला गेले. जिओस्टारचे लॉसेस बारा हजार कोटींपासून ते थेट पंचवीस हजार कोटींपर्यंत पोहोचले. इतका तोटा कोणताही नेटवर्क दीर्घकाळ पेलवणार नाही. कंपनीने म्हटले, बास, पुरे झालं, आता नाही जमणार. त्यातच सबस्क्रायबर पैसे देत नाहीत. भारतीय प्रेक्षकांना फ्री पाहायला आवडतं. पेड सबस्क्रिप्शन म्हटलं की लांबच पळतात. यामुळे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवरचे रेव्हेन्यू जमेनासे झाले. त्यामुळे या निर्णयांचा लोकांवर खूप मोठा परिणाम झाला आणि प्रश्न उभे राहिले, दोन हजार टी ट्वेंटी वर्ल्ड कप कुठे पाहणार? I C I सीला नवीन ब्रॉडकास्टर पाहिजे. स्ट्रीमिंग महाग होऊ शकतं. नवीन कंपनी येईल, पैसा मोजेल, पण मग भरणार कोण? आपण? क्रिकेट चाहत्यांसाठी अनिश्चितता आहे. मॅच कुठे येणार, कुठे स्ट्रीम होणार, काय फ्री आणि काय पेड हे अजूनही काहीच क्लिअर नाही. पुढचा ब्रॉडकास्टर कोण असू शकतो? बाजारात सध्या काही मोठी नावे चर्चित आहेत. सोनी, अमेझॉन प्राईम, नेटफ्लिक्स. पण कोणालाच इतका मोठा खर्च करायला फारसा उत्साह नाही. त्यामुळे हे सगळं ठरायला अजून काही आठवडे जाऊ शकतात. तर जिओस्टारचा हा निर्णय म्हणजे फक्त बिझनेस नाही, हा आहे क्रिकेटच्या भविष्यातील एक मोठा बदल. आता पुढे वर्ल्ड कप मॅच कोण दाखवणार, किती पैशात दाखवणार आणि आपल्याला काय पाहायला मिळणार, हे पुढच्या काही दिवसात क्लिअर होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.